انا مش فاهمه नमस्कार मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि आज मी आलेली आहे पुण्यातील अतिशय छान असं वाटणार अशा ठिकाणी म्हणजे दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मी दरवर्षीच तर बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येत असते मंडईच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता इथे आलेली आहे खूप छान वाटतंय मानाच्या पाच गणपतींचं दर्शन झालेलं आहे अतिशय उत्साह असतो या दिवसांमध्ये जल्लोष असतो आणि एक वेगळीच प्रसन्न वाटत असते त्यामुळे खूप छान वाटत आहे दरवर्षी प्रमाणे मी इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे बाप्पाकडे मागणं मागितलेलं आहे की आतापर्यंत जे काही दिलं आहे ते सगळं तुझ्या कृपा तुझ्या कृपेने आहे आणि इथून पुढे सुद्धा जे काही मिळवेल ते सगळं तुझ्या कृपेने आहे त्यामुळे बाकी काही लोक तुझं वर्ध हस्त कायम पाठीशी असू देत असं मागणं मागितलेलं आहे आणि नवीन वर्षाची नवीन आयुष्याची सुरुवात करते आहे त्यामुळे त्यासाठी सुद्धा तुझा आशीर्वाद कायम आम्हा दोघांच्याही मागे असू देत असं मागणं मागितलेलं आहे बाकी तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या It's <laughs>